माझं नाव सो सुनीता संग्रामसिंह राजे घाटगे. मी ग्राहक पंचायत महाराष्ट्राची राज्य सदस्य आहे. आणि प्रभात प्रभात नाव घेतलं की जुन्या काळातलं प्रभात स्टुडिओ आठवतं आणि एक भव्य दिव्य असं चित्र नजरेसमोर येतं. जुन्या काळातले सगळे लोकं आठवतात. आता नवीन वर्तमानपत्र बरेच आलेले आहे, पण प्रभात केसरी हे नाव घेतलं की आपलं देशाच्या उज्ज्वलतेचं किंवा परंपरेची आठवण होते. आणि त्या श्रीकांत कात्रेसारखे विचारवंत जेव्हा नजरेसमोर येतात तर त्याची उंची अजून वाढून जाते. श्रीकांत का कात्रे आणि आमचं म्हणजे ते सकाळमध्ये होते, इतर पेपरमध्ये होते, त्यामुळे जुनं नातं आहे. आणि त्यामुळे माझ्याकडनं, आमच्या सगळ्या ग्राहक पंचायती टीमकडनं प्रभातला खूप खूप शुभेच्छा. आज जो सातारा आवृत्तीचा वर्धापन दिन आहे तसाच दरवेळेस तो व्हावा आणि त्याची शंभरी शतक गाठावं आणि आम्ही त्याचे साक्षीदार असावं ही सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.